सन्मान्य सदस्य रोहितजी पवार मी बजेटच्या विभागनिहाय चर्चेमध्ये सहभागी या ठिकाणी होत आहे अध्यक्ष महोदय बजेट मध्ये एखाद्या योजनेला जास्त रुपये दिले एखाद्या योजनेला कमी दिले जेव्हा केव्हा आम्ही सी एच ओ असेल अंगणवाडी सेविका असेल आशाताई असेल त्याच्याच बरोबर संघ कम्प्युटर ऑपरेटर असेल या सर्व विषयांवर जेव्हा बोलतो की त्यांना आपल्याला योग्य असं नाही पगाराच्या माध्यमातून दिला गेला पाहिजे तेव्हा सरकारकडनं अध्यक्ष महोदय आम्हाला उत्तर मिळतंय की आपल्याकडे पैसे नाही अध्यक्ष महोदय पैसे का नसतात त्याच दोन मुख्य कारण असू शकत एक तर सरकारचं उत्पन्नच कमी आहे दुसऱ्या बाजूला ज्या गोष्टीसाठी पैसा वापरला गेला पाहिजे तिथं वापरत असताना त्याच्यामध्ये जर चुकीच्या गोष्टी घडत असतील त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होत असेल आणि सामान्य लोकांच्या हिताचा आणि त्यांचा टॅक्सचा पैसा जो सरकार गोळा करतो तो पैसा तिथ व्यक्तिगत हितासाठी वापरला जातो अध्यक्ष महोदय एक उदाहरण आरोग्य विभागाचं घ्यायचं झालं तर अँब्युलन्स स्कॅम बद्दल या ठिकाणी खरं तर अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदय मला याच्यामध्ये दोन जी आर काढण्यात आले ते कशाचे तर अँब्युलन्स खरेदी करण्याचे अध्यक्ष महोदय महोदय पहिला जी आर हा चार ऑगस्ट दोन हजार तेवीस ला काढला गेला पाचशे सत्याहत्तर कोटीचा लगेचच काही महिन्यांमध्ये मार्च महिन्यामध्ये हा अकराशे कोटीच्या आसपास अध्यक्ष महोदय हा जी आर त्या ठिकाणी नेला गेला या दोन्ही जीआरचा फरक आपण बघितला तर अध्यक्ष महोदय हा कुठेतरी तीनशे चा चा ते चारशे कोटीच्या आसपास येतो अध्यक्ष महोदय आम्ही जेव्हा मार्केट मधून एस गाडी म्हणजे अडव्हान्स लाईफ सपोर्ट गाडीचा ऍव्हरेज रेट काढला तर तो तेहतीस लाखाच्या आसपास अध्यक्ष महोदय मिळतो तर अध्यक्ष महोदय सरकारने टेंडर कितीला फायनल केलं तर पासष्ट कोटीला पासष्ट लाखाला अध्यक्ष महोदय अशा पद्धतीने अँब्युलन्स खरेदी करण्यासाठी चारशे कोटी अतिरिक्त तिथं दिले गेले अध्यक्ष महोदय आज अँब्युलन्स नाही म्हणून आपल्याला कधी बातम्यात बघायला मिळते एखाद्या झोळीमध्ये एखाद्या सायकल वर गाडीवर एखाद्या महिलेला एखाद्या व्यक्तीला एखाद्या पेशंटला त्या ठिकाणी घेऊन गेलं जातं कधी कधी अँब्युलन्स वेळेवर न आल्यामुळे एक व्यक्ती ऍक्सिडेंट झाला तो तिथंच राहतो सकाळी कुठेतरी आपल्याला कळतं मग अशा पद्धतीने तिथं सामान्य लोकांचा दुर्दैवाने मृत्यू होतो नाहीतर त्यांच्या आरोग्याच्या अडचणी अध्यक्ष मोदय ह्या वाढत असतात अध्यक्ष महोदय याच्यामध्ये तर तकलादू जी आर काढला या जी आर मध्ये काय म्हणलं गेलं की मंत्रिमंडळाच्या बैठकीचा उल्लेख अध्यक्ष महोदय केला गेला जी आर मध्ये उल्लेख आहे तेरा मार्च दोन हजार च्या एका मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय चर्चेत आला आणि त्या ठिकाणी तो आता त्याच्या रिलेटेड हा जी आर काढण्यात आला अध्यक्ष महोदय पण आम्ही अध्यक्ष महोदय आता तर सुरुवात केले अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आपण जर बघितलं आम्ही जेव्हा शासनाने तेरा मार्च दोन हजार चोवीसचा जो मंत्रिमंडळाच्या बैठकीचा अहवाल काढला गेला त्याच्यामध्ये कुठेही अँब्युलन्स बद्दलचा उल्लेख अध्यक्ष मोदय तिथे दिसत नाही हा झाला खरेदी करण्याच्या बाबतीतला भ्रष्टाचार अध्यक्ष मोदय याच्यामध्ये जेव्हा आपण गाडी चालवण्यासाठी जो, जो खर्च चा लागतो तो दोन लाखाच्या आसपास असतो अध्यक्ष महोदय यांनी टेंडर कितीला दिलं तर तीन लाख अठरा अठरा हजार रुपये अध्यक्ष मोदय हा करार आहे दहा वर्षाचा अध्यक्ष मोदय याच्यामध्ये दर वर्षाला आठ टक्क्याची वाढ आहे तर आपण हे जर गणित तिथं काढलं तर खरं तर कमीत कमी दोन लाखाप्रमाणे चार हजार सहाशे पन्नास कोटीला म्हणजे गाडी चालवण्याचं टेंडर त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे होतं अध्यक्ष महोदय तीन मिनिटं झाले दोन मिनिटं विषय संपवतो अध्यक्ष महोदय पण ह्यांनी चार हजार सहाशे कोटीला तो त्या ठिकाणी टेंडर देण्यापेक्षा अध्यक्ष महोदय यांनी दहा हजार पाचशे बत्तीस कोटीला दिलं अतिरिक्त पाच हजार आठशे ब्याऐंशी कोटी म्हणजे याच्यामध्ये अध्यक्ष महोदय जिथं सामान्य लोकांना मदत करण्यासाठी आपल्याला पैसा नाही मुलींसाठी आपण तिथं शिक्षण व्यवस्था मोफत केली पण मुलांसाठी पाच हजार कोटी द्यायला नाही तिथं अध्यक्ष महोदय या अँब्युलन्स घोटाळ्यामध्ये सहा हजार दोनशे शहाऐंशी कोटी फक्त व्यक्तिगत हितासाठी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी शासनाली नाहीतर तिथं असणाऱ्या प्रशासकीय अधिकारी नाही तर मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी घेतला असा आमचा आरोप आहे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये अध्यक्ष महोदय अहो झालं ना अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय तुम्हाला वाटत नाही का आदिवासी भागामध्ये एखादी चांगली अँब्युलन्स मिळावी चांगली सेवा मिळावी झालं एकच एकच पान राहिलं अध्यक्ष महोदय याच्यामध्ये सुमित फॅसिलिटी याचा एक करार एमओयू झाला कुठे झाला तर दाओसमध्ये झाला कशासाठी झालं ते इमर्जन्सी सर्व्हिस प्रोजेक्ट याचा अभ्यास करण्यासाठी हा करार झाला अध्यक्ष महोदय नंतर या सुमितच्याच कंपनीतून एक टेंडर बनवलं गेलं जे परत एकदा सुमितला दिलं गेलं मग याच्यात बीवीजी नाराज झाला बीवीजी राज्यामध्ये असणाऱ्या काही नेत्यांना भेटला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं नाही सुमितला दिलं आपल्याला बदलता येणार नाही हे बीवीजीचे जे लोक आहेत ते दिल्लीला कोणातरी भेटले परत रिटेंडर त्या ठिकाणी अध्यक्ष हो महोदय झालं आणि त्याच्यामध्ये फक्त कन्सॉर्शन मध्ये दोन मेंबर होते आता तीन मेंबर केले गेले आणि कुठलंही टेंडर न काढता सुमित बी व्हीजी अँड एस एस जी जी एक ब्लॅक लिस्टेड कंपनी आहे त्याला त्या ठिकाणी अध्यक्ष मोदय हो टेंडर दिलं त्यामुळे सुमित हे इन्साइडर पार्टी झाली बीबीजी ब्लॅक लिस्टेड आहे दुसऱ्या राज्यामध्ये एस एस जी डिफॉल्टेड आहे स्पेनमध्ये तर अशा पद्धतीने आपला जो सामान्य लोकांचा टॅक्सचा सा पैसा हो अध्यक्ष मोदी सहा हजार कोटीची उधळपट्टी त्या ठिकाणी झाली एका बाजूला लोकांना मदत करण्यासाठी आपल्याला पैसा नाही आदिवासी समाजाच्या मुलामुलींना मुलींना तिथं निधी देण्यासाठी नाही एस सी समाजाच्या मुलामुलींना नाही ओपन नाही कोणालाच नाही आणि दुसऱ्या बाजूला आपण काय करतो अध्यक्ष अध्यक्ष महोदय ही उधळपट्टी केली जाते या मंत्री महोदयांना नाही मी या शासनाला या ठिकाणी विनंती करतो विनंती करण्यापेक्षा आव्हान करतो की आपण हे जे काही घोटाळा झालेला आहे त्याच्यामध्ये आपण खोलात जाणार का त्याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करणार का तिथं कुठेही एखाद्या स्वच्छ अधिकारीच्या माध्यमातून याच्यावर चर्चा झाली बाहेर ह्याच्या खोलात गेलं बाहेर आणि हे सहा हजार कोटी रुपये हे थांबवलं बाहेर एक रुपया सुद्धा या कंपनीला तिथं दिला गेला नाही बाहेर असं या ठिकाणी मागणी सामान्य लोकांच्या वतीने अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी करतो